Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. एक मेसेज आला आणि गेम झाला. अजित पवारांच्या पी ए सोबत घडलं भलतंच कांड. जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे स्वीय सहाय्यक विनायक कुलकर्णी यांच्यासोबत भलताच कांड घडला आहे. माजी I A S अधिकारी प्रवीण परदेशी यांच्या फेसबुक खात्यावरून आलेल्या एका मेसेजमुळं कुलकर्णी यांना पंच्याहत्तर हजार रुपये गमवावे लागले आहेत. एका सायबर चोरट्याने प्रवीण परदेशी यांचं फेसबुक अकाउंट हॅक केलं होतं. यातून आरोपीनं जुनं फर्निचर सामान कमी पैशात विकायचं असल्याचं सांगून कुलकर्णी यांना गंडा घातला आहे. आपल्याशी प्रवीण परदेशी नव्हे तर एक सायबर चोरटा बोलत आहे हे कळेपर्यंत कुलकर्णी यांच्या खात्यातून पंच्याहत्तर हजार रुपये गेले होते. काय घडलं नेमकं जाणून घेऊया. अजित पवार यांचे स्वीय सहाय्यक विनायक कुलकर्णी हे नुकतंच हिवाळी अधिवेशनानिमित्त नागपुरात होते. बावीस डिसेंबर रोजी ते आपल्या सहकारी आणि I T engineer Alam Khan यांच्यासोबत जेवण करत होते. यावेळी प्रवीण परदेशी यांच्या फेसबुक अकाउंटवरून आलम खान यांना एक मेसेज आला. सी आर पी एफच्या असिस्टंट कमांडरची बदली झाल्याने त्याला सोफा, ए सी, कपाट, fridge, T V, dining table, cycle, inverter अशा गोष्टी विकायच्या असल्याचं मेसेजवर सांगण्यात आलं. तसेच या सगळ्या महागड्या वस्तू अवघ्या एक लाख पाच हजार रुपयात देणार असल्याचं प्रवीण परदेशी यांच्या अकाउंटवरून सांगण्यात आलं. माजी I P S अधिकाऱ्याच्या अकाउंटवरून मेसेज आल्याने कुलकर्णी आणि आलम खान यांच्या यावर विश्वास बसला. कुलकर्णी यांनी हे सामान विकत घेण्याची तयारी दाखवली. त्यानुसार आलम खान यांनी परदेशी यांच्या फेसबुक अकाउंटवर तसा मेसेज केला. काही वेळाने कुलकर्णी यांना एक व्हॉट्सअप मेसेज आला. समोरील व्यक्तीने आपण सी आर पी एफमधील असिस्टंट कमांडंट संतोष कुमार बोलत असल्याचं सांगितलं. त्यानुसार कुलकर्णी यांनी यू पी आय ट्रान्झॅक्शन करत आरोपीला पन्नास हजार रुपये पाठवले. त्यानंतर आरोपीनं पॅकिंगसाठी पैसे लागतील असं कारण सांगून कुलकर्णी यांच्याकडून आणखी पंचवीस हजार रुपये उकळले. दोन दिवसांनी कुलकर्णी यांच्या नवीन घरी या सामानाची डिलिव्हरी होणार होती. मात्र चोवीस डिसेंबरला डिलिव्हरी झाली नाही. त्यांनी संतोष कुमारला फोन केला असता त्याचा फोन बंद लागला. यामुळे विनायक कुलकर्णी यांनी प्रवीण परदेशी यांना फोन करून याबाबत विचारणा केली, पण यानंतर परदेशी यांचं अकाउंट हॅक करून अज्ञात सायबर चोरट्याने कुलकर्णी यांना गंडा घातल्याचं समोर आलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस घटनेचा तपास करत आहे. धन्यवाद.